झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिनांक 18 जून 2025 रोजीच्या उस्मानाबाद धाराशिव परीसरातील 10 ठळक घडामोडी. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news संपादक. 1972-73 साली दुष्काळ निवारणासाठी मेडशिंगा, तालुका धाराशिव, उस्मानाबाद येथे ज्ञानेश्वर सूर्यवंशी, राहणार अनसुर्डेकर, यांनी JCBच्या साह्याने केला. गावकरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपजिल्हाधिकारी प्रवीणकुमार धरमकर यांनी धाराशिव तहसीलदार यांना दिले कारवाईचे आदेश. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्याच्या मुंबई येथील पालकमंत्री यांनी घेतलेल्या बैठकीस अनुपस्थित असलेल्या सदस्य आमदारांची जनतेत दबक्या आवाजात कुजबूज. देहू येथून संत शिरोमणी तुकाराम महाराज यांची निघाली पालखी. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह खासदार सुनेत्रा पवार व इतर मान्यवरांनी केली विधिवत पूजा. उस्मानाबाद धाराशिव शहरातील इंग्रजी शाळेकडून विद्यार्थी व पालकांची होते अडवणूक. अव्वाच्या सव्वा आकारली जाते फीस, तरी पुढील शिक्षणास होते TC अडवणूक केली जाते. पालकांनी घेतली शिक्षणाधिकारी यांच्याकडे तक्रार घेऊन धाव. मंगरूळ पाटी, तालुका धाराशिव येथील ट्रक पलटी होऊन झाला अपघात, दोघेजण गंभीर जखमी, उपचारास तुळजापूर येथे दाखल. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी उद्योजकाला दिवे मारण्याची धमकी, शिवीगाळ केलेल्या व्हिडिओमुळे मतदारसंघात खळबळ. दिनेश मांगले करणार वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे कारवाईसाठी तक्रार. धाराशिव जिल्ह्यातील कृषी सहाय्यकाकडून बी बियाणे वाटपात केली जाते टाळाटाळ. मोबाईल होतोय अनेक सहाय्यकांचे स्विच ऑफ आणि not reachable. वरिष्ठ जिल्हा कृषी अधीक्षक यांनी लक्ष देण्याचीही गरज. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 4000 रुपये 20 जून रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. KYC तात्काळ करून घेण्याचे आवाहन, अन्यथा मिळणार नाही रक्कम. उस्मानाबाद धाराशिव शहरात नगर परिषद प्रशासन सुस्त, नागरी सुविधा सुविधांनी जनता झाली त्रस्त. खड्डेमय रस्ते, पिण्याचे पाणी, जागोजागी कचऱ्याचे ढीग देतात आरोग्याला मोठे निमंत्रण. पंतप्रधान फळ पीक विमा योजनेचे अर्ज भरण्यास राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून 30 मे जूनपर्यंत मुदतवाढ. तात्काळ अर्ज भरण्याचे अधिकारी यांच्याकडून आवाहन. या होत्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच नवीन नवीन घडामोडीसाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.